ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपली बंधू आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, तर त्यामुळे त्या कंपनीच्या शेअर्समध्ये रक्कम गुंतवण्यासाठी आपल्या बंधू भगिनींना रक्कम गुंतवावी क न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास येतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या आपल्या एका बंधूंनी वेल Welcure Drugs ह्या कंपनीचे नाव कमेंट केलेले आहे. तर त्या कंपनीचा अभ्यास असलेला व्हिडिओ आत्ता आपण बनवत आहोत, तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Welcure Drugs. आणि मित्रांनो, Welcure Drugs ही कंपनी फार्मास्युटिकल ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Welcure Drugs ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun Pharma, Divi's Lab, Cipla, Torrent Pharma, Doctor Reddy's Lab, Mankind Pharma, Zydus Life, तसे Abbott Abbott Pharma, Lupin, Alkem Lab. मित्रांनो, ह्या ह्या कं सर्व कंपन्या Welcure Drugs ह्या कंपनीच्या स्पर्धक कंपन्या आहेत. आणि यापैकी आपण Sun Pharma, Divi's Lab, तसेच Mankind pharma, doctor Reddy's lab ह्या कंपन्यांच्या अभ्यासाचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, प्रथमतः हा व्हिडिओ Welcure Drugs हा कंपनीचा व्हिडिओ पहा आणि याच्याशी तुलना करणारा Sunpharma म्हणा, सिप्ला, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपन्यांच्या सुद्धा अभ्यासाचे व्हिडिओ पहा. तर यापैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी सर्वात योग्य आहे याचा एक तुम्हाला निष्कर्ष काढता येईल. तर मित्रांनो, मी मी ह्या ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओमध्येच Sunpharma ह्या कंपनीच्या अभ्यासाची व्हिडिओ लिंक ठेवणार आहे. तर तुम्ही अजून Sunpharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बघितला नसला तर त्या लिंकवरून बघा, ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज Welcure Drugs ह्या कंपनीचा एक शेअर्स फक्त चौऱ्याहत्तर पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Welcure Drugs ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत आहे एक रुपया चव्वेचाळीस पैसे व बावन्न वीक लो किंमत आहे अठ्ठेचाळीस पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Welcure Drugs ह्या कंपनीचा एक शेअर्स तीन रुपये शहाऐंशी पैसे ह्या किमतीला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Welcure Drugs ह्या कंपनीचा एक शेअर्स एक रुपया शहाण्णव पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास Welcure Drugs ह्या कंपनीचा एक शेअर्स फक्त छत्तीस पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला सर्वच्या सर्व शेअर्स विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर Welcure Drugs ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे फक्त एक्क्याण्णव करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे मागील पाच वर्षात त्या कंपनीला नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, Welcure Drugs ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दोन पॉईंट सतरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तो फक्त झिरो पॉईंट सतरा करोड म्हणजेच सतरा लाख रुपयाचा तोटा झालेला आहे. म्हणजे दोन हजार चोवीस साली ह्या कंपनीला काहीही नफा झालेला नाही, उलट सतरा लाख रुपयाचा तोटा झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली Welcure Drugs ह्या कंपनीला दहा पॉईंट दहा करोड म्हणजेच दहा लाख रुपयाचा नफा झालेला आहे. दोन हजार बावीस साली zero point zero two crore म्हणजेच दोन लाख रुपयाचा नफा झालेला आहे. दोन हजार एकवीस साली zero point zero six crore म्हणजेच फक्त सहा लाख रुपयाचा नफा झालेला आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, डी Welcure Drugs ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याचे सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत सामान्य जनता म्हणजेच पब्लिक, तर त्यांचा हिस्सा एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के आहे. आणि मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत अदर्स, म्हणजेच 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 त्याच्यात कोण कोण येतं, एफ आय आय सोडून, डी आय आय सोडून, प्रमोटर सोडून जे उरलेले घटक जे असतात ते अदर्स या घटकमध्ये येतात. तर ते त्यांची संख्या आठ पॉईंट सतरा करोड आहे. वैशिष्ट्य म्हणजे ह्या कंपनीत एफ आय आयचा काहीच हिस्सा नाही, डी आय आयचा काहीच हिस्सा नाही, तसेच कंपनीचे प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीच्या मालकांचा काहीच हिस्सा नाही. ह्याचे मालक हे अदर्स घटक आणि सामान्य जनता म्हणजे असंघटित घटक ह्या कंपनीचे सर्व मालक आहेत. मित्रांनो, तर आत्ताच आपण Welcure Drugs ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, Welcure Drugs ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली zero point zero six crore म्हणजेच सहा लाख रुपयाचा नफा झाला होता. तो नफा इतर सर्व वर्षात कमी होत होत दोन हजार पंचवीस साली एकदमच दोन पॉईंट सतरा करोड रुपये इतका वाढलेला आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीचा ह्या कंपनीचा नफ्याचा जर नफ्याचा इतिहास बघितला तर ह्या कंपनीला नफा कधीही वाढता राहिलेला नाही, उलट काही वर्षी तोटासुद्धा झालेला आहे. त्यामुळेच त्यामुळेच Welcure Drugs ह्या कंपनीचा एक शेअर जो दोन वर्षापूर्वी तीन रुपये शहाऐंशी पैशाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एक रुपये शहाण्णव पैशाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी छत्तीस पैशाला मिळत होता, तोच Welcure Drugs ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता चौऱ्याहत्तर पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीला कधीच नफा झालेला नाही, त्यामुळे त्या शेअर्सनी उत्तम कामगिरी अजिबात केलेली नाही. म्हणजे दोन वर्षापूर्वी ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये तीन रुपये शहाऐंशी पैसे गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एक रुपये शहाण्णव पैसे गुंतवले असते, तर ते जे आत्ता फक्त चौऱ्याहत्तर पैसे झालेले आहेत, म्हणजेच तोटा झालेला आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की Welcure Drugs ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक, म्हणजे सामान्य जनता, त्यांचा हिस्सा एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के आहे. आणि मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम कंपनी असती, त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते. तर त्याच्यात तर ते ह्याच्यात काहीच नाही, म्हणजे झिरो टक्के आहे. तसेच डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, तर ह्यामध्ये म्युच्युअल फंड तसेच मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा ह्या कंपनीत झिरो टक्के आहे. म्हणजे डी आय आयला ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य वाटत नाही. तसेच एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जी विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर ते पूर्ण अभ्यास करून कंपनीत रक्कम गुंतवत असतात, तर त्यांनी ह्याच्यात एक रुपयासुद्धा गुंतवलेला नाही. त्यामुळेच ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार अजिबात योग्य नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की कोणत्याही गट कोणत्याही प्रकारे जर ह्या कंपनीचा अभ्यास केला तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. एकदम अयोग्य कंपनीचं उदाहरण जर पाहायचं असलं तर ही कंपनी सर्वात योग्य ठरेल. म्हणजेच ह्या कंपनीत कधीही रक्कम आत्ता वार्षिक विश्लेषणानुसार जर बघितलं तर ह्या कंपनीत दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करण्यासाठी ही कंपनी अजिबात योग्य नाही, पूर्ण अयोग्य कंपनी आहे. तर मित्रांनो, Welcure Drugs ह्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, Welcure Drugs ही कंपनीची संपूर्ण व्हिडिओ पहा आणि ह्याच सेक्टरमधील मी Sunpharma ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओची लिंक ठेवणार आहे, तर ह्या दोन्हींची तुलना करा. म्हणजेच कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असती, तर उत्तम कंपनीचं उदाहरण कसं असतं आणि अजिबात गुंतवणुकीसाठी योग्य नसलेल्या कंपनीचं उदाहरण कसं असतं याचा तुम्हाला एक आत्मविश्वास येईल. आणि मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा शेअर्स ची किंमत कमी आहे, म्हणजे आता ह्या शेअरची किंमत फक्त चौऱ्याहत्तर पैसे आहे, म्हणून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे असे म्हणता येत नाही, तर ही पूर्ण अयोग्य आहे. ह्याच्या तुलनेत Sunpharma ह्या कंपनीच्या शेअरची किंमत जरी जास्त असली तरी ती गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे, याचा एक तुम्हाला आत्मविश्वास येईल. मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व त्यातून निघालेले निष्कर्षाचे व्हिडिओ जे बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी अतिशय मार्ग मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.